श्री गोरक्षनाथ महाराज यात्रेनिमित्त निमगुळ येथे भव्य कुस्त्या संपन्न. धुळे तालुक्यातील निमगुळ येथे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गोरक्षनाथ महाराज यात्रा उत्सव अतिशय उत्साहात पार पडली. सलग दुसऱ्या दिवशी आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गोरक्षनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचे आयोजन धुळे ग्रामीण आमदार राघवेंद्र उर्फ रामदादा भदानी यांच्या व जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील यांच्या मार्गदर्शनात पार पडल्या. तर या कुस्त्यांचे आयोजन संजय मराठे, जितेंद्र मोरे, मुकुंदा ठाकरे, राजेंद्र सूर्यवंशी, पिंटू चव्हाण, योगेश मराठे, दीपक मराठे, दीपक मोरे, भावडू राजपूत, दीपक सूर्यवंशी आदींनी केले होते. तर जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुस्त्यांचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. या प्रसंगी गोंदूर ग्रामपंचायत माजी सरपंच भैयासाहेब प्रमोद पाटील, माजी सरपंच संजय पाटील, एस व्ही सूर्यवंशी सर आदींच्या उपस्थितीत कुस्त्या पार पडल्या. तर या प्रसंगी या ठिकाणी येणाऱ्या पंचक्रोश येथील मल्लांसाठी दरवर्षीप्रमाणे मल्लांना जेवणाची व्यवस्था डॉक्टर नवज्योत पाटील, प्रवीण सोनवणे यांनी या ठिकाणी मल्लांना पाचशेहून अधिक मल्लांसाठी जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली होती. तर मोठ्या संख्येने मल्लांनी या जेवणाचा देखील आस्वाद घेतला. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील यांनी N D R New English School येथे भेट दिली असता त्यांचा या ठिकाणी इंग्लिश स्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी S M Bhavsar, S P Suryavanshi, S V Badane, Manoj Ahire, Dinesh More, Pankaj Patil आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आज दिनांक बारा रोजी श्रावण सोमवाराच्या औचित्य साधून या श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये आमच्या गोरक्षनाथ महाराजांची यात्रा या ठिकाणी निमगुळ आणि त्या त्या तिकडच्या बाजूला आमच्या गावात खोरदळमध्ये कायमस्वरूपी होत असते. आणि या यात्रेचं औचित्य साधून आज आमच्या निमगुळ गावामध्ये या ठिकाणी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी घडवण्यात आलेली आहे. या यात्रेनिमित्त या ठिकाणी सर्व भाविकांना, गोरक्षनाथ गोरक्षनाथ महाराजांच्या भक्तांना या ठिकाणी मी यात्रेच्या शुभेच्छा देतो. आणि आज आता आपला पावसाळ्याचा सीझन या ठिकाणी चालू आहे, परंतु पाहिजे तसा पूर्ण पाऊस शेतीसाठी या ठिकाणी अजून पडलेला नाही. बळीराजाला सक्षम करण्यासाठी गोरक्षनाथ महाराजांच्या चरणी चांगल्या प्रकारचा पाऊस आमच्या परिसरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पडू द्या अशी प्रार्थना या ठिकाणी गोरक्षनाथ भगवानांना करतो आणि या यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज निमगुळ येथे गोरक्षनाथ यात्रा निमित्त भव्य असं कुस्तीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी धुळे ग्रामीणचे आमदार माननीय रामदादा भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व आशुतोष विजय पाटील जिल्हा परिषद सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे कुस्तींचे आयोजन आज निमगुळ येथे करण्यात आलेलं आहे. पंचक्रोशीतील सगळे मल्ल इथं भरपूर मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी रोख रक्कम व भांडे उपलब्ध करून दिलेले आहेत व जेवणाची व्यवस्था सुद्धा आहे इथं ठेवलेली आहे आम्ही.
नमस्कार, मी डॉक्टर नवज्योत अर्जुन पाटील. आपल्या गोरक्षनाथ महाराज यात्रेनिमित्त होत असलेल्या कुस्ती दंगलीमध्ये आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून बाहेर गावून आलेल्या सर्व पैलवानांसाठी उत्तमरित्या उत्तम क्वालिटीचं आम्ही त्यांना भोजनाची व्यवस्था करतो. या व्यवस्थेमध्ये माझे सहकारी नवीन आधार सोनवणे तसेच माझे सगळे मित्रमंडळी मला सहकार्य करत असतात. हे आमचं चौथं वर्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये अशीच आमची परंपरा ही कायमस्वरूपी चालू राहील आणि लोकांच्या मुखात आमच्या परीने थोडं ना काही थोडकं आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.